नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणींनो, शिल्पासोबत तुमचं स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण हे कलिंगडाचं सरबत बनवलेलं आहे. तर हे सरबत चवीला अतिशय रुचकर आणि चविष्ट तर आहेच आणि शरीराला गारवा देणारं आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात हे सरबत आपल्याला खूपच लाभदायी ठरते. तर याच्यामध्ये आपण सब्जा देखील घातलेला आहे. सब्जाचे देखील अनेक फायदे आहेत. तर आता हे सरबत कसं बनवायचं तेही आपण पाहणार आहोत आणि सोबत सब्जाचे फायदे देखील जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला आता मी सब्जा दाख दाखवते. हा बघा, अशा प्रकारे सब्जा दिसतो. काळ्या कलरचा हा सब्जा असतो. किराणा मालाच्या कुठल्याही दुकानात हा सब्जा अवेलेबल आहे, तुम्ही तिथून आणू शकता. आणि उन्हाळ्याच्या दिवसात जे काही तुम्ही सरबत बनवाल त्या कोणत्याही सरबतात तुम्ही हा सब्जा वापरा. सब्जाच्या बिया आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानल्या जातात. सब्जा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी ते त्वचा चमकदार बनवण्यापर्यंत अनेक फायदे देतो. सब्जा हा अनेक आयुर्वेदिक औषधात देखील वापरला जातो. सब्जामध्ये मल्टीव्हिटॅमिन्स व्यतिरिक्त त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस यासारखे पोषक घटक असतात. सब्जा बियांमध्ये पाणी घातले आपण आणि हा दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेणार आहोत. मग सरबतात आपण याचा वापर करणार आहोत. सब्जात पाणी घालता क्षणी सब्जा बिया लगेचच फुलायला लागतात. पहा, अशा प्रकारे सब्जाच्या बिया फुलतात. रात्री एक ग्लास पाण्यात एक ते तीन चमचा सब्जा भिजवा. दुसऱ्या दिवशी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. हे पाणी प्या आणि त्याच्या बियाही सगळा आरोग्याला अतिशय फायदेशीर आहे. याचप्रमाणे सध्याच्या उन्हाळ्याच्या हंगामात आपण दुपारी दे देखील अशा पाण्याचे सेवन करू शकतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही सगळ्या सरबतांमध्ये आणि कोशिंबिरीमध्येही तुम्ही सब्जाचा वापर करू शकता. सब्जाच्या बियांमध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखे वाटते. त्यात प्र कमी प्रमाणात कॅलरीज असतात. त्यात अल्फा लिनोलेनिक ॲसिड असते, ते शरीरातील चरबी कमी करण्यास देखील मदत करते, चयापचय गतिमान करते. याचे नियमित सेवन केल्यास पोटावरची चरबी देखील कमी होते आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. रक्तातील साखर देखील सब्जामुळे नियंत्रणात राहते.
पोटाच्या सगळ्या समस्या दूर होतात. सब्जा आपली पचनसंस्था निरोगी ठेवण्याचे काम करते आणि सब्जा हे शरीराला नैसर्गिकरित्या डिटॉक्स करण्याचे काम देखील करते. ॲसिडिटीचे प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह होतात आणि पोट स्वच्छ होते. आणि सब्जा बिया केस आणि त्वचेसाठी फायदेशीर आहेत. या बियांमध्ये प्रथिने, लोह आणि जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. हे पहा, आता आपण पाणी घेतलेलं आहे आणि हे बघा कलिंगड घेतलेलं आहे. पाणी आपण हे माठातीलच घेतलेलं आहे, फ्रीजमधलं पाणी घेतलेलं नाही. तुम्हाला जर फ्रीजमधलं घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो फ्रीजमधलं पाणी टाळावं. माठातलं पाणी शरीराला गारवा देतं, फ्रीजमधल्या पाण्यामुळे उष्णता निर्माण होते शरीरात. हे बघा, आता याच्यामध्ये आपण मॅप्रोचं स्ट्रॉबेरी सरबत जे मे रेडीमेड मिळतं ते घातले आणि साखर घातले आणि एकत्र ढवळून घेणार आहोत. तुमच्याकडे रुह रुआबजा असेल या स्ट्रॉबेरीच्या फ्लेवरच्या ऐवजी तर तेही तुम्ही घालू शकता आणि काही नाही घातलं तरी चालेल. आता बघा, हे कलिंगडाचे तुकडे करून घेतलेत, त्यात आपण मीठ घालतोय, मीठ घातलंय आणि थोडा चाट मसाला घातलाय. चाट मसाला तुम्हाला घालायचा नसेल, नाही घातला तरी चालेल. आता हे मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. हे बघा असं झालंय आणि आता हे गाळून आपण ह्या साखर आणि स्ट्रॉबेरीच्या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहोत. आता हा कलिंगडाचा सगळाच होता फेकून देणार आहोत. आता कलिंगडाचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत ते आपण याच्यामध्ये घालतोय आणि आता सब्जाच्या बिया ज्या आहेत तेही आपण आता याच्यामध्ये घातल्यात आणि हे एकत्र सगळं आता छान आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं सब्जा कलिंगड सरबत झालेलं आहे. आता हे ग्लासमध्ये आपण ओतून घेणार आहोत. या उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही हे कलिंगड सब्जाचं सब्जा कलिंगडाचं सरबत करून बघा आणि हे सरबत आपल्याला खाता खाता पिता येतं आणि पिता पिता खाता येतं, त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटतं आणि खूप छान शरीराला गारवाही मिळतो. तर तुम्हाला माझी ही सब्जा कलिंगडाच्या सरबताची रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. Bye bye, good day, take care.